नमस्कार. भूमी आणि आकाश नर्सच्या नवऱ्याला घरी घेऊन आल्यामुळे रागिणीनेच हॉस्पिटलमधून त्यांच्या बाळाला गायब केल्याचं सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. तेव्हा आजी त्यांच्यावरती खूप चिडलेली असते. आजीला खूप राग आलेला असतो. आजी खूपच मोठ्याने बोलते, आता तर विषयच समाप्त, आता सगळं काही संपलंय. मला तर कळतच नाही की आता कसं वागावं ते. पण मी शांत नाही बसणार. एकेकाला मी धडा शिकवणारच आणि तो धडा शिकवल्याशिवाय मी शांत बसूच शकत नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी बोलते, ए उगाच खोटे आरोप करू नकोस. त्यावेळेला तो नर्सचा नवरा बोलतो, गप्प बसा मॅडम. अहो खोटे आरोप? मी खोटे आरोप नाही करत. खोटे आरोप करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला मुळात या गोष्टीवरती बोलायचंच नाही. अहो खोटारड्या तुम्ही, खोटारड्या. अहो माझ्या बायकोवरती लागलेले आरोप मला सगळे फेटाळून लावायचे होते, म्हणून तर मी तुम्हाला इथे सर्वांना भेटायला आलो. माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीच खोटेपणा केलेलाच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने भूमी बोलते, विश्वास तर तुमच्यावरती आहे, पण तुम्ही अजून कशाबद्दल बोलताय? तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, खरं सांगू का मॅडम, या बाईवरती तुम्ही विश्वासच ठेवू नका. एक नंबरची खोटारडी बाई आहे ही. खरं तर या बाईवरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही किती चुकीचं वागताय ते. मला मुळात तुमचं हे वागणंच पटलं नाही. ही रागिणी पटवर्धन किती खोटारडी आहे तुम्हाला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच भूमी बोलते, म्हणजे? त्यावेळेला तो नर्सचा नवरा बोलतो, अहो स्वतःच्या मुलाला हिने मारलं. खरं सांगायचं तर त्या बिचाऱ्याची काहीच चूक नव्हती, पण तरीसुद्धा हिने त्याला मारलं. पण माझ्या बायकोचे उपकार की तिने त्याचा जीव वाचवला. खरं सांगू तर माझ्या बायकोमुळेच अभिजीत जिवंत आहे. हे ऐकून मोठ्याने पौर्णिमा बोलते, काहीही बोलू नका, उगाच मनाला येईल ते बोलताय का? मुळात अभिजीत जिवंत कसे का असू शकतात? अभिजीत जिवंत वगैरे काही नाही. त्यावेळेला लगेच तो नर्सचा नवरा बोलतो, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो मी का खोटं बोलेन? मला खोटं बोलून काय मिळणार आहे? तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा. मी जे काही सांगतोय ते खरंच आहे आणि मला आता याविषयी काहीच बोलायचं नाही. आता तर सगळंच संपलंय.
तुमचा जर का विश्वास नसेल तर थांबा. आणि खरोखर त्याच वेळेला अभिजीतची एंट्री झालेली असते आणि अभिजीत आल्यामुळे चांगलीच रागिणी हादरते. तेव्हा मात्र पौर्णिमाला खूपच आनंद होतो. पौर्णिमा मोठ्याने बोलते, अभिजीत तुम्ही, अभिजीत तुम्ही इथे कसे काय? आणि तुम्ही जिवंत होतात तर तुम्ही होतात तरी कुठे? तेव्हा मात्र मोठ्याने अभिजीत बोलतो, पौर्णिमा मी जिवंत आहे तो फक्त यांच्यामुळे, यांचे उपकार आहेत माझ्यावरती म्हणून तर मी जिवंत आहे, नाहीतर या बाईने तर मला मारलंच होतं. तेव्हा मात्र रागिणी बोलते, अभिजीत अभिजीत अरे काय बोलतोयस तू बाळा? बाळा मी का तुला मारेन? बाळा असा विचारसुद्धा माझ्या मनात नाही रे येणार. बाळा प्लीज समजून घे ना, असं नको ना करूस. त्यावेळेला लगेच अभिजीत मोठ्याने बोलतो, प्लीज. मुळात कोण बाळा आणि तू काय बोलतेस? ज्या दिवशी तू तुझ्या पदराने माझा गळा आवळलास त्याच दिवशी तू माझ्यासाठी कायमची मेलीस. खरं सांगायचं तर आई म्हणून मला बोलायची सुद्धा लाज वाटते. आणि खरंच सांगू का, तुझ्या पोटी पुन्हा कधीच मला जन्म घ्यायचाच नाही. खरंच या वेळेला मात्र तू माझं मन दुखवलंस. तेव्हा लगेच पौर्णिमा रागिणीवरती धावत जाते आणि रागिणीला म्हणते, रागिणी रागिणी तुला तर आता मी सोडणारच नाही. तू माझा कुंकू पुसायचं काम केलं होतंस. अगं तुझी हिंमतच कशी झाली माझ्या नवऱ्याला मारायची? जरा तरी विचार करा ना, लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. आता तर मला एक गोष्ट कळतच नाही, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा रागिणी अभिजीत जवळ जाते आणि अभिजीतची पाय धरून माफी मागत असते. तेव्हा लगेच मोठ्यानी अभिजीत तिला लाथाडतो आणि म्हणतो, अजिबात नाही या, माझी माफी वगैरे मागायची गरजच नाही. मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. एक नंबरची कारस्थानी बाई निघालीस तू. आता तर विषयच समाप्त. खरं सांगू का आई, तुझ्याशी बोलण्यापेक्षा न बोललेलंच बरं आणि मला तरी असंच वाटतं. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, अगं का असं वागलीस तू? असं वागून तुला काय मिळालं? मुळात किती खोटेपणा केलास तू. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही आहे. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी.
असं का वागलीस ते मला सांग. तेव्हा लगेच रागिणी बोलते, कारण मला महाजनांची प्रॉपर्टी, या घरातील सत्ता, हे घर सगळं काही मला माझं झालेलं बघायचं होतं आणि त्यासाठी माझ्याकडे या घरात शिरण्यासाठी दुसरा पर्यायच नव्हता. म्हणूनच मला तुला संपवावं लागलं अभिजीत. तेव्हा मात्र आकाश बोलतो, अगं काय बोलतेस तू, कळतंय का? ज्या मुलाने तुला आयुष्यभर साथ दिली, जो मुलगा तुझ्यासोबत आयुष्यभर होता, त्या मुलासोबत तू असं वागलीस? अगं तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, हे बघ आकाश, तू काही बोलूच नकोस. मुळात तुला काही गोष्टी कळणारच नाहीत, कारण आकाश तू नेहमीच स्वतःचाच विचार करत आलायस. तेव्हा लगेच आकाश बोलतो, गप्प बस. अगं तू काय वागतेस काय नाही याचा अंदाजच नाही आहे तुला. तेव्हा लगेच रागिणी बोलते, मला आहे अंदाज मी काय वागले आणि काय नाही या गोष्टीचा. पण एक गोष्ट लक्षात ठेव, उगाच माझ्या मुलाच्या मनात काहीतरी फितवण्याचं काम करू नकोस. त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, तुला काय वाटलं गं, तू एवढं सगळं केलंस आणि मी तरीसुद्धा तुला माफ करेन? अगं तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही माझी. रागिणी पटवर्धन, तू तर माझ्यापासून लांबच राहा, कारण मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तेव्हा रागिणी बोलते, अभिजीत असं करू नकोस. अभिजीत कळतंय ना मला, समजतंय मला, पण प्लीज तू समजून घे. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि खरं सांगायचं तर मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. तेव्हा रागिणी खूपच हादरलेली असते आणि रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच कट. मुळात या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही. रागिणी पटवर्धन, आता सगळंच संपलंय. तेव्हा मात्र रागिणी हादरते आणि मोठ्याने अभिजीतला बोलते, अभिजीत तू समजूनच घेत नाहीयेस मला. अभिजीत तू असं का वागतोयस तेच कळत नाही मला. त्यावेळेला अभिजीत बोलतो, हो मी असं वागतोय आणि तू काय वागतेस? तू काही वेगळं वागत नाहीस आई. जरा तरी स्वतःच्या मनाला विचार. मी तुझ्याकडे विनवण्या करत होतो पण तरीसुद्धा तू थांबली नाहीस. तुला जे पाहिजे होतं ते तू केलंसच आणि म्हणूनच कदाचित मी तुझ्यापासून कायमचा लांब गेलोय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आत्ता तरी रागिणीला आकाश आणि भूमीने माफ न करता तिला तिची योग्य ती जागा दाखवली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.